निळ्याशार हिंद महासागराच्या लाटा, उष्णकटिबंधीय जंगल आणि हजारो बेटांनी सजलेला देश म्हणजे इंडोनेशिया. पण या देशाची ओळख फक्त निसर्ग सौंदर्यापुरतीच नाही. हे एक असं स्थान आहे जिथे भारताची संस्कृती, परंपरा आणि विशेषतः रामकथा आजही जिवंत आहे. होय, भारत आणि इंडोनेशियाचे संबंध हे केवळ भौगोलिक नाहीत, तर ते सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि ऐतिहासिक धाग्यांनी घट्ट गुंफलेले आहेत. भारतीय संस्कृतीचा सुगंध इंडोनेशियाच्या निसर्गसंपन्न द्वीपसमूहात आजही दरवळतोय. हिंदुस्थानात जन्मलेल्या या महाकाव्यानं इंडोनेशियात नवीन अर्थ, नवे रंग आणि नवे स्वरूप धारण केलंय. स्थानिक लोककला, नृत्य आणि नाट्याच्या माध्यमातून रामायणाच्या पाऊलखुणा इंडोनेशियात पदोपदी जाणवतात. प्राचीन काळी मुख्यतः व्यापाराच्या निमित्तानं भारतीयांचं परदेशगमन होत असे. व्यापार, धर्मप्रसार आणि शिक्षणाच्या निमित्तानं भारतातील व्यापारी, क्षत्रिय, बौद्ध भिक्खू हे देशाबाहेर पडले आणि त्यांनी आपल्यासोबत नेला भारताचा सर्वात मौल्यवान ठेवा, अर्थात आपली संस्कृती. अशाच लाटा इंडोनेशियाच्या किनाऱ्यांवर आदळल्या आणि इथे रुजला रामकथेचा वेल. तर इंडोनेशियातील रामकथा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. प्राचीन काळी भारतीय संस्कृतीचा प्रसार भारताबाहेर होत असताना भारतीय संस्कृतीचे एक महत्त्वाचे संचित असलेले रामायणही भारताबाहेर गेले नसते तरच नवल. भारताप्रमाणेच भारताबाहेरही ही रामकथा पोहोचली. इतकेच नव्हे तर या देशांमध्ये तिचे निरनिराळे आविष्कार उत्पन्न झाले. वडिलांच्या आज्ञेवरून रामानं स्वीकारलेला वनवास, सुवर्णमृगाची शिकार, रावणानं सीतेचं अपहरण करणं, नंतर सीतेचा शोध घेताना रामाची सुग्रीवाशी भेट होऊन त्यानं वालीचा नाश करून सुग्रीवाला राज्य देणं, मग सीतेचा हनुमानानं लंकेत जाऊन लावलेला शोध, समुद्र ओलांडून लंकेत जाणं आणि रावणासह अन्य राक्षसांचा वध करणं या रामाच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या घटना आहेत. भारतीय सीमा ओलांडून पलीकडे गेलेल्या रामाच्या कथानकात देखील या महत्त्वाच्या घटनांचा समावेश असल्याचं दिसून येतं. काही ठिकाणी त्यामध्ये थोडेफार बदल केल्याचंही दिसतं. त्यामुळे भारताप्रमाणेच भारताबाहेर सुद्धा वाल्मिकी रामायणापेक्षा थोडी वेगळी रामकथा कधी कधी पाहावयास मिळते. या परदेशांमध्ये रामकथा हे नुसती सांगितली जात नसे, तर तेथील धार्मिक स्थापत्यांमध्ये रामायणातील प्रसंगांचे शिल्पांकनही केले जात असे. सुमात्रा या विशालकाय बेटावर उपलब्ध असलेली रामायणाची परंपरा रामायण स्वर्णदीप या नावानं ओळखली जाते. यशस्वी रीतीनं शिवधनुष्य उचलून त्याला प्रत्यंचा जोडल्यानं राम आणि सीता यांचा झालेला विवाह, कैकेयीच्या सांगण्यावरून दशरथानं रामाला वनवासात पाठवणं, सोबत सीता आणि लक्ष्मण यांनीही गमन करणं, लक्ष्मणाकडून अपमानित झालेल्या शूर्पणखेकरवी रावणाला सीतेच्या अपहरणासाठी प्रोत्साहन दिलं जाणं, सुवर्णमृगाच्या निमित्तानं रावणानं सीतेचं अपहरण करणं, नंतर हनुमानाच्या मदतीनं लंकेचा आणि पर्यायानं सीतेचा शोध, सेतूची निर्मिती आणि राम रावण यांचं युद्ध हे या रामायणातील महत्त्वाचे प्रसंग आहेत.
रामायण इथे कधी आलं याची अचूक तारीख सांगता येणार नाही, पण या कथेनं इथल्या लोकांच्या मनात घर केलंय याचा प्रत्यय प्रत्येक कोपऱ्यात मिळतो. भारताबाहेर पोहोचलेली रामकथा तिथल्या स्थानिक परंपरांशी एकरूप झाली आहे. ककविन रामायण ही जावानीज भाषेतील एक अद्भुत काव्य आहे. ही कथा राम, लक्ष्मण, सीता, रावण, हनुमान यांच्या पराक्रमाची आहे. ही रामकथा भारतीय परंपरेपेक्षा फारशी भिन्न नाही, परंतु या कथेच्या उत्तरार्धात जावामधील स्थानिक लोकदेव सेमार आणि त्यांच्या मुलांची कथा येते. ही मूळ रामायणाशी अर्थातच पूर्णपणे विसंगत आहे. वायांग कुलित आणि वायांग पूर्व यासारख्या चामड्यापासून बनवलेल्या बाहुल्यांच्या छायानाट्य प्रकाराच्या सादरीकरणात ही उत्तरार्धातील कथा आवर्जून दाखवली जाते. तसेच रामायणाच्या बॅले स्वरूपातील सादरीकरणात हनुमानानं केलेलं लंकेचं दहन हे विशेष रीतीने दाखवलं जातं. आज इंडोनेशिया इस्लामी राष्ट्र असलं तरी बाली या बेटावर आजही Hindu धर्म टिकून आहे. इथे रामकवच ही पारंपरिक रामकथा उपलब्ध आहे आणि केचक नावाचं पारंपरिक नृत्य सादर केलं जातं. त्यामध्ये चक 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 असा आवाज करत वीस पंचवीस नट एकत्र नृत्य करतात आणि त्यातून साकारला जातो राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमानाचा अद्भुत प्रवास. प्रम्बांबन येथील शिल्पांकनमध्ये जावा बेटावर प्रसिद्ध असलेलं प्रम्बांबन मंदिर देवालयाच्या परिसरात सापडलेल्या शिलालेखानुसार देवालयाचं नाव हे शिवगृह असे येते. हे मंदिर शिव, विष्णू आणि ब्रह्मा यांना समर्पित आहे. त्या तिघांपैकी शिव ही देवता या मंदिरात प्रधान असल्यानं ती मध्यभागी आहे. या मंदिराच्या बाह्य भिंतींवर रामायणातील अनेक प्रसंग कोरले गेले आहेत. सीता स्वयंवरातील शिवधनुष्य उचलण्याचा क्षण, वनवासाला निघालेले राम, सीता, लक्ष्मण, मारीच वध, सीताहरण, रावणानं केलेला जटायूचा वध, वाली सुग्रीव युद्ध, हनुमानाचे लंकागमन, सीता भेट, सेतुबंधन, राम रावण युद्ध हे सारे प्रसंग इथल्या शिल्पातून जिवंत होतात. विशेष म्हणजे युद्धाकरिता कुंभकर्णाला झोपेतून उठवतानाचं हे शिल्प इथे कोरलेलं आहे. रामायण हे भारतातून इंडोनेशियात पोहोचलं, पण तिथे जाऊन ते रुजलं, फुललं आणि फळलं. हे केवळ ग्रंथांचं संक्रमण नव्हतं, तर संस्कृतीचं सुंदर मिलन होतं. रामायण हा या दोन्ही संस्कृतींना जोडणारा दुवा आहे. काव्य, नाट्य, नृत्य आणि शिल्प यांच्या माध्यमातून इंडोनेशियन लोकांनी रामायणाला नवसंजीवनी दिली आहे. आजही तिथे रामकथा जपली जाते. ही केवळ आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट नाही, तर एक जिवंत उदाहरण आहे सांस्कृतिक एकतेचं. भारतीय संस्कृतीचा गंध जिथे जिथे पोहोचला तिथे तिथे रामायण पोहोचलं. तिथल्या लोकांनी ते जपलं. हा सांस्कृतिक वारसा पुढे नेण्यासाठी ते आजही प्रयत्न करतायत. तुम्हाला हा इंडोनेशियामधील रामायणाचा सांस्कृतिक प्रवास कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.